राज्य सरकारची अतिशय महत्त्वाकांक्षी योजना आपल्या महाराष्ट्रातल्या सर्व माता भगिनींना समर्पित आहे की मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेअंतर्गत त्याच्या काही अटी होत्या ज्या लोकांमध्ये संभ्रम होत्या. सर्वप्रथम आज जे गर्दी दिसत आहे किंवा गेल्या दोन दिवसापासून गर्दी आहे, कारण त्याची कालावधी जी होती एक जुलै ते पंधरा जुलै होते, पण कालच राज्य सरकारनं मुख्यमंत्री साहेबांनी घोषणा केली आहे की कालावधी ऑगस्ट तीस एकतीस तारखेपर्यंत ती आहे. त्याच्यामुळं ती तारीख वाढून दिल्यामुळं थोडी गर्दी कमी होणार आहे. दुसऱ्या ज्या दोन तीन अटी आहेत ते अटी शिथिल केल्यामुळं जे लोकांमध्ये होतं, जे सर्वात महत्त्वाचं जे उत्पन्नाचं दाखल, त्या त्याच्यामध्ये जी आठ तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून सर्वांना सूचना केलेली आहे की केसरी आणि पिवळे कार्डधारक आहेत त्यांना उत्पन्नाची आवश्यकता नाही आहे. जे अडीच लाखाचं आहे ते उत्पन्नाचे दाखला घेण्यासाठी जी गर्दी आहे तर ती आवश्यकता नाही. ज्यांना केसरी आणि पिवळे कार्डधारक आहेत त्यांना दाखल आहे, ज्यांना पांढरं आहे त्यांना ती आवश्यकता आहे. दुसरं सर्वात महत्त्वाचं, मतदान ओळखपत्र ज्यांच्याकडे आहे त्याच्यावरही आपल्याला ते फॉर्म भरता येतो. त्याच्यामुळं रहिवासी आणि रहिवासीचा जो दाखला घेण्याचा येतो मतदान ओळखपत्रावर तो आपल्याला फॉर्म दाखल घेणार आहे. आणि अतिशय सोयीस्कर पद्धतीने करण्यासाठी तहसीलदार साहेबांनी संबंधित अधिकाऱ्यांनी आपण सर्व मंडळ स्तरावर पाच जुलैला सकाळी साडेदहा ते साडेपाच वाजता संबंधित महाई सेवा केंद्राचे सचिवालय, तलाठी अधिकारी, मंडळ अधिकारी, सच संबंधित अंगणवाडी सेविका, सर्व पाच गटातले गटातले तिथं तिथं वन म्हणजे शासकीय जे एवढे कागदपत्र लागणार आहेत तेवढं एका छताखाली उपलब्ध होण्यासाठी आणि जे त्रुटी अपेक्षित आहेत लोकांची कुठे गैरसोय होणार नाही, तर पाच जुलैला राहणार आहेत. तर निलंगा आणि शेडोल परिसरातल्या गटातल्या गावासाठी निलंगा तहसीलमध्ये आहे. पानचिंचोली आणि निट्टूर हे आदिती मंगल कार्यालयात आहेत. जिल्हा परिषद आंबुलगा गटातले जेवढे गाव आहेत ते आंबुलगा जिल्हा परिषद शाळेला आहेत. जे हलगरा गटातले जेवढे गाव आहेत ते देवी मंदिर तिथं सर्व अधिकारी उपलब्ध राहणार आहेत. आणि औराद गटातले जेवढे गाव आहेत ते विरूपाशा मठात आपले जे औरादच्या मध्यभागी आहेत तर औरादच्या परिसरातले जेवढे गाव आहेत संबंधित सर्व अधिकारी आपल्या अडी अडचणी सोयी सोडवण्यासाठी तिथं उपलब्ध राहणार आहेत.